नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
डीमार्टमध्ये ग्राहकांची फसवणूक. सध्या दिवाळीची खरेदी जोरात सुरू आहे. डीमार्ट सांगली येथे आज एका ग्राहकाने आतमध्ये लावलेल्या MRP प्रमाणे मालाची खरेदी करून काउंटरवर ज्यावेळी बिल चेक केलं त्यावेळेला आतील रेट आणि बाहेरील रेट यांच्यामध्ये तफावत आढळली आणि ग्राहकांनी मॅनेजर आणि इतर स्टाफला बोलवून या गोष्टी निदर्शनास आणल्या असता त्यांनी वरचे पैसे परत घ्या असं सांगून प्रकरण मिटवण्यास सांगितले. परंतु रोज हजारो ग्राहक एका विश्वासावर डीमार्टमध्ये इथे येतात आणि आतील रेट वेगळा, बाहेरचा वेगळा आणि ज्यावेळी बिलाची रक्कम दिली जाते त्यावेळचा रेट वेगळा, हे अजब कारभार सध्या सुरू आहे. तरी ग्राहकांनी दक्ष राहण्याची गरज आहे. कॅमेरामॅन अमित बोरेसह पियुष फाटे यांचा रिपोर्ट.
का माहिती आहे का, तुम्ही 48.50 तिथे रेट लावलाय, मी त्याचा फोटो मारून आणलाय. काय फोटो बघितला ना तुम्ही? थांबा की आता हे दोन वेळा गेल्या, तुम्ही तीन वेळा जाऊ नका. कोण आहे ते बोलवा तुमचं मॅनेजर कोण आहे तुमचं? हे बघा, इथं 52 रुपये दर आला. हा, एक्स्ट्रा अमाऊंट देतो म्हणायला लागले, पण त्रास झाला की 10 मिनिटं यांची गेली, यांची 20 मिनिटं गेली, ग्राहकाने किती वेळ थांबायचं? डी मार्टकडे आपण चांगल्या ह्याच्यानं येतोय आणि तुम्ही जर असा त्रास देत असला तर अवघड आहे.
यांनी बघितलं नसतं तर यांचे पैसे नुकसानच की. असे किती प्रिंट मारल्या. मी न्यूज चॅनलवाला आहे. अरे बडून बंद करून काय फायदा आहे?
अहो, परंतु तुम्ही आम्हाला त्रास का देताय? तुमचं तुम्ही बघा की GST असू नाही काय असेल ते असू दे.
मग आता किती बिलं झाली मला सांग की.
आता ज्यांनी नेले त्यांचं काय करणार आहे तुम्ही? करा, चेक करा, इथून पुढे सुधारणा करा.